यंदाची दिवाळी राज्यातील लाखो भगिनींसाठी खास ठरणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत मिळणारा ऑक्टोबरचा हप्ता लवकरच खात्यात जमा होणार असल्याची मोठी बातमी समोर आली आहे. भाऊबीजेच्या आधीच बहिणींना मिळणारी ही आर्थिक मदत म्हणजे खरंच एक गोड ओवाळणी ठरणार आहे. महायुती सरकारच्या या योजनेने महिलांमध्ये सकारात्मक लाट निर्माण केली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर या योजनेची चौकशी सुरू असतानाच आता ऑक्टोबर महिन्याचा हप्ता येत्या आठवड्यात देण्यात येणार असल्याची अधिकृत माहिती मिळाली आहे. सद्यस्थितीत लाभार्थ्यांची पडताळणी eKYC प्रक्रियेच्या माध्यमातून करण्यात येत होती. मात्र काही काळासाठी ही प्रक्रिया थांबवण्यात आली आहे. योजनेचा लाभ नियमित मिळावा आणि पात्रतेची खात्री व्हावी यासाठी eKYC पूर्ण करणे अनिवार्य आहे. महिला व बालविकास विभागाने स्पष्ट केले आहे की ऑक्टोबरचा हप्ता पुढच्या आठवड्यात लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. म्हणजेच यंदा भाऊबीजेच्या आधीच हा आर्थिक आधार महिलांच्या हाती येणार असून दिवाळीची खरेदी अधिक आनंददायी होणार आहे.